महाराष्ट्रात एखादी सत्ता मिळवणं हा भाजपचा मनसुबा कधी लपून राहिला नाही. अमित शहांचीही ती महत्त्वाकांक्षा राहिली. त्यामुळे दोन हजार चौदा साली मोदी लाटेत विधानसभेला भाजप स्वतंत्र लढलं. युतीच्या राजकारणात कमी जागा लढल्यानंतर आमदारही कमी हे गणित भाजपनं हेरलं होतं. सर्वात मोठा पक्ष भाजप झाला. पण पुढे दोन हजार एकोणीसला युतीत लढूनही बेबनाव झाला. ठाकरेंनी वेगळी भूमिका घेतली. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा प्रयोग अस्तित्वात आला. या सत्तानाट्याचे मास्टर माइंड होते शरद पवार. तसं पवारांना गळाला लावण्याचा प्रयत्न भाजपकडून अनेकदा झाल्याचं बोललं जातं. मोदींनी तर पवार आपले राजकीय गुरु असल्याचं जाहीर व्यासपीठावरून सांगितलं. पवारांच्या बारामतीत भाजपच्या दिग्गज नेत्यांनी अनेकदा हजेरी लावली. पण तेल लावलेला पैलवान असं पवारांना म्हणतात ते उगीच नाही. ते भाजपसोबत आहे असं वाटायचं, पण ते सोबत नसायचे. भाजपनं भूमिका बदलली. महाराष्ट्रात मिशन अठ्ठेचाळीस कार्यक्रम हाती घेतला. पवारांविरोधात आता आक्रमक पवित्रा घेतला. त्याचाच भाग म्हणून अजित पवारांना गळाला लावत पवारांना कोंडीत पकडण्याचा डाव आखला. त्या अगोदरच देशात सहकाराच्या माध्यमातून उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रासारखं राज्य ताब्यात राहावं यासाठी केंद्रात सहकार खातं तयार करण्यात आलं. पहिल्यांदाच या खात्याची जबाबदारी नरेंद्र मोदींचे सर्वात विश्वासू सरदार अमित शहा यांना देण्यात आली. दुसरीकडे निवडणुकीच्या आघाडीवरही पवारांना रोखणं गरजेचं होतं. लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळेंविरोधात अजित पवारांच्या पत्नीला आखाड्यात उतरवण्यात आलं. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीला अपेक्षित कामगिरी करता आली नाही. बारामतीसह सर्व जागांवर त्यांचा उमेदवारांचा पराभव झाला. अपवाद सुनील तटकरेंची जागा. तर शरद पवारांनी मात्र दहा जागा लढवत आठ ठिकाणी गुलाल उधळला. त्यामुळे भाजप श्रेष्ठी नाराज असल्याची चर्चा आहे. आता पश्चिम महाराष्ट्रातील सहकारी संस्था, साखर कारखाने, बँका, सोसायट्या या सर्वांवर अजित पवार आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व आहे. जोपर्यंत ते ताब्यात येत नाही तोपर्यंत सत्ता मिळवणं अवघड असल्याचं भाजपला माहीत आहे. त्यामुळे पुणे महापालिकेतून सरळ संसदेत पोहोचलेले मुरलीधर मोहळ या पश्चिम महाराष्ट्रातील मराठा चेहऱ्यावर भाजपने डाव खेळला. पश्चिम महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रावरील पवार कुटुंबाचं वर्चस्व मोडीत काढण्यासाठी मोहोळ यांची निवड केल्याची चर्चा रंगली आहे. केंद्रीय मंत्री आणि भाजपचे चाणक्य समजले जाणारे अमित शहा यांच्याकडे सहकार खात्याची कॅबिनेटची जबाबदारी आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मुरलीधर मोहोळ राज्यमंत्री म्हणून काम करणार आहेत. शरद पवार असो की अजित पवार यांच्या मराठा नेतृत्व आणि सहकार या वर्चस्वाला मोहोळ ब्रेक लावतील का हे पाहावं लागणार आहे.